पैठण शहरामधील गावठाण, शासकीय जमीन व रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांच्या चिंतेत भर घालणारी बातमी आज आम्ही आपणास दाखवणार आहोत. या हे सर्व अतिक्रमणे काढण्याची प्राथमिक तयारी पैठण नगरपालिका प्रशासनाने सुरू केली आहे, अशी माहिती आम्हाला पैठण नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पल्लवी आंबोरे यांनी दिली. मागच्या दोन आठवड्यापासून पैठण शहरामध्ये एक जिल्हाधिकारी यांचे पत्र फिरत आहे आणि या पत्रानुसार जे शहरातील गावठाण, शासकीय जमिनी व रस्त्यावर अतिक्रमणे काढण्याच्या सूचना त्यांनी स- संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेल्या आहेत. तसेच एक एक नकाशाही सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. हा नकाशा दोन हजार पंधराचा पैठण शहर विकास आराखड्याचा असून या आराखड्यामध्ये जी रस्त्याची नियोजित रुंदी दाखवण्यात आलेली आहे, या या रुंदी या रुंदीच्या आड येणाऱ्या ज्या मालमत्ता आहे त्यांच्यावर एक रेड लाईन दाखवण्यात आलेली आहे. यामुळे शहरातील नागरिक हे संभ्रमात व व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि याच कारणामुळे आम्ही पैठण नगरपालिकेच्या ज्या मुख्याधिकारी आहेत पल्लवी आंबोरे मॅडम यांच्याशी फोनवर संपर्क साधला तर त्यांनी आमच्याशी जी चर्चा केली ती याप्रमाणे.
हॅलो.
हॅलो मॅडम, नमस्कार. चंदन लकडार बोलतो मॅडम, पत्रकार.
नमस्कार, बोला.
नाही, फोन याच्यासाठी केला होता मॅडम, फोन याच्यासाठी केला होता, तो जो जी आर जी आर जो फिरतोय ना सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, कलेक्टर कलेक्टरचे आदेश आहे त्याच्यामध्ये गावठाण जमीन, शासकीय जमिनीवरचं आणि रस्त्यावरचं अतिक्रमण काढावं म्हणून, आणि त्याच्यामुळं खूप संभ्रम आहे मॅडम व्यापाऱ्यांमध्ये, लोक म्हणजे परेशान आहे.
हं. कुठला? हो हो.
तर मला तुमची प्रतिक्रिया घ्यायची त्याच्यावर. तर मग तसं काय आलेलं आहे का मॅडम, काय ते जी आर वगैरे, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश वगैरे काही?
अ, हो, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत की अ, जे काही अतिक्रमण आहे नगरपालिका क्षेत्रातलं ते अ, काढायचं आहे.
बर. हां. हम्म. बर, मग आता कधी कधीपर्यंत काढणार आहे ते, काय तसं काय आहे का टाइमलाईन त्याला?
हो. अ, ते काम आता आधी मार्किंग करणार भूमी अभिलेख कार्यालय आम्ही अ, असं आणि त्यानंतर ते मार्किंग करून अ, ते डिसाईड केल्याच्या नंतर मग ते करणार आहे.
हां. म्हणजे नगरपालिकेने कारवाई सुरू केली समजा त्या संदर्भात.
हो. हो हो हो.
बरं मॅडम, जर एखादी जर प्रायव्हेट प्रॉपर्टी येत असेल रस्त्यात वायडनिंगसाठी किंवा मध्ये, तर ते काही अधिग्रहण वगैरे काही आहे का कारवाई?
अ, प्रायव्हेट प्रॉपर्टी कशात, रस्त्यावर?
हो, कारण नाही.
नाही, त्याचीच आधी तेच आधी आम्हाला सगळी खात्री करायची आहे की कोणाचे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत आणि मग त्यांच्याकडे काय पेपर्स आहेत हे सगळं बघून ते डिसाईड करू.
हां. आणि कारण
असं नाही सांगता येणार मला तुम्हाला.
अजून एक बघा मॅडम, अजून एक जे डीपी प्लॅन आहे दोन दोन हजार पंधराचा, तो पण व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये रेड लाईन मारलेली आहे, बरेच म्हणजे प्रायव्हेट प्रॉपर्टी त्याच्यामध्ये बाधित होत आहेत, त्याच्यामुळे पण लोक एकदम संभ्रमात आहे.
हा नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टीज किती होतात आणि त्यांच्याकडे काय पेपर्स आहेत हे पाहूनच मला सांगता येईल, असं नाही सांगता येणार.
बरं बरं तर म्हणजे समजा नगरपालिकेने त्या संदर्भात कारवाई सुरू केलेली आहे समजा.
हो हो हो.
चालेल मॅडम.
चालेल हो.
पैठण नगरपालिकेने जे शहरातील गावठाण, शासकीय जमीन आणि रस्त्यावर अतिक्रमण पाडण्याची तयारी आता सुरू केलेली असून येत्या काही दिवसातच पैठण नगरपालिकेच्या वतीने मोठी कारवाई, अतिक्रमण पाडण्याची मोठी कारवाई होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. आणि सध्या पैठण नगरपालिकेच्या निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत. यामुळे पैठणचे जे स्थानिक नेते आहेत ते काय भूमिका घेतात यावर यावर सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहेत. प्रतिष्ठान वार्ता News साठी मी चंदन लक्कडहार, पैठण.